आपल्या आज आनंदाचा दिवस आहे मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र आपल्या सगळ्यांचे नेते आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी शिकवतो श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आपव्यासमोर मानतो देवेंद्र फडणवीस यांचा जो प्रस्ताव मांडलाय त्याला मी अनुमोदन देतो याला मी मनापासून अनुमोदन देते आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो देवेंद्रजी यांच्या नावाचा त्याला मी अनुमोदन देतो आणि मनापासून समर्थन करतो त्याला मी अनुमोदन देतो मी समर्थन देतो आणि शुभेच्छा देतो मी अनुमोदन देते धन्यवाद अनुमोदन देतो आणि त्यांना शुभकामना देतो अनुमोदन देतो आणि शुभेच्छा देतो महाराष्ट्राचे आदिवासींचे नेते देवेंद्र दे भाऊ फडणवीस यांना माझ्या वतीने आदिवासी जनतेच्या वतीने पाठिंबा देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेता नियुक्तीचं संपूर्ण समर्थन करतो या राज्याचे गावगाड्याचे रक्षण करते बहुजनांचे उद्धारक गोरगरीब उपेक्षितांचे हृदय सम्राट मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचं सा नाव सुचवलेलं आहे त्याला मी अनुमोदन देतो एकी प्रस्ताव आयावू आहे सर्व सर्वसंमती से देवेंद्र फडणवीस पार्टी के नेता के रूप में घोषणा करता